रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
बागलवाडीतील EVM पेटविल्याचे चित्रीकरण व्हायरल करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल. विलिनीकरण नव्हे, एकत्र काम करणार, शरद पवारांनी दिला चर्चेला पूर्णविराम. खासदारकीसाठी कुणाकुणाला भेटलात, दावोसच्या गुलाबी थंडीत काय केलं, प्रियंका चतुर्वेदींना शिंदे सेनेचा सवाल. सलग 34 वर्ष आमदार सुरेशदादा जैन सक्रिय राजकारणातून निवृत्त, उद्धव सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा. महाराष्ट्रात आठवडाभरात गारपिटीसह अवकाळी पावसाची शक्यता. उद्धव ठाकरेंचे मानसिक संतुलन बिघडले, मनोपचार तज्ज्ञाची गरज, देवेंद्र फडणवीसांची घणाघाती टीका. मग काय अमित शहा येतायत का इंडिया आघाडीत? आम्ही त्यांना पंतप्रधान करतो, संजय राऊतांचं वक्तव्य. देशाला दुसऱ्यांदा फाळणीकडे नेण्याच्या काँग्रेसच्या षडयंत्राला उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीही मान्यता, भाजपाचा हल्लाबोल. महाराष्ट्रात महाविकास आघाडी किती जागा जिंकणार, शरद पवारांचं मोठं भाकीत, थेट आकडा सांगितला. तुमचा पक्ष चालवा ना, दुसऱ्यामध्ये कशाला तोंड घालताय, शरद पवारांचे मोजक्या शब्दात अजित पवारांना प्रत्युत्तर. 12 गुंडांना तडीपार केल्याची पोलीस अधीक्षकांचे आदेश कायम, गुन्हेगारांनी केले होते विभागीय आयुक्तांकडे अपील. व्यावसायिकाची दुचाकी अडवून 1,45,000 रुपयांची रोकड लंपास, मूर्तिजापूर येथील घटना. 4 जूननंतर एकनाथ शिंदे तुरुंगात जातील किंवा तडीपार होतील, संजय राऊतांचा इशारा. चंद्रकांत पाटलांनी बारामतीमध्ये शरद पवार यांच्याबाबत बोलायला नको होतं, अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं. नाशिकमध्ये ठाकरेंना मोठा धक्का, सुधाकर बडगुजर यांच्यावर तडीपाराची कारवाई. गुणरत्न सदावर्ते दाम्पत्याला सहकार खात्याचा दणका, ST बँकेवरील संचालकपद रद्द. शिखर बँक घोटाळा प्रकरणात सुनेत्रा अजित पवारांना क्लीन चिट, याचिकाकर्त्यांची याचिकेत बदल करण्याची मागणी. मेलो तरी चालेल, धनुष्यबाण हात कमळावर लढणार नाही, महादेव जानकर यांची महत्त्वाचे वक्तव्य. दिवाळी एकत्र साजरी करू, पण अजित पवारांना पुन्हा पक्षात नो एंट्री, शरद पवारांनी परतीचे दरवाजे बंद केले. साताऱ्याच्या बदल्यात राज्यसभा मिळाली, पार्थ पवारांना दिल्लीत पाठिंब्यावर अजित पवारांचे मोठे संकेत. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबईतील मराठी माणूस निर्वासित झाला, देवेंद्र फडणवीसांची टीका.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रात खातेही उघडता येणार नाही, शरद पवार गटाचा खोचक टोला. सत्तेत आल्यावर अयोध्येतील राम मंदिराचे शंकराचार्यांच्या हातून शुद्धीकरण करू, नाना पटोलेंचं वक्तव्य. काँग्रेस मजबूत झाली तर देश मजबूत होईल, शरद पवारांच्या त्या विधानावर विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया.